नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांतीसाठी स्पेशल उखाणे. शिवाजी महाराजांसारखा पुत्र, धन्य जिजाऊची कुशी, डॅडॅश रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. कपाळाचं कुंकू जसं चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते सारेजण बसा. नाव घ्या नाव घ्या म्हणता नाव तरी काय घ्यावे, रावांना शेवटी आहोच म्हणायचे. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, डॅडॅश रावांचं नाव घेते सगळेजण बसले प्रकाशात. कांकवीपासून बनवतात गुळ, रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. संक्रांतीला देतात हळदी कुंकाचे वाण, रावामुळे मला आहे सौभाग्याचे मान. मैत्रिणींनो, खूप सोपे आणि साधे उखाणे आहेत, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तर आजच्या दिवशी घरी जमल्या साऱ्या मावशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. संसाररूपी सागरा सागरात पती असावे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.